मनोज जरांगे पाटील यांचा आज उपोषणाचा चौथा दिवस असून संपूर्ण राज्यभरातून या उपोषणाला पाठिंबा मिळतोय. उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली आहे. डॉक्टरांच्या पथकाकडून त्यांची तपासणी केली असून डॉक्टरांचे एक पथक त्यांच्या आरोग्यावर लक्ष ठेवून आहे. उपोषणाच्या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली असून मनोज जरांगे पाटील यांनी पाणी सुद्धा सोडलं आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. संवेदनशील ठिकाणी अतिरिक्त पोलीस कुवत तैनात करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातून मराठा बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात भाकरी आणि चपात्या तसेच इतर खाद्यपदार्थ मुंबईला पाठवण्यात आला आहे. जवळपास पंचवीस ते तीस हजार मराठा बांधवांसाठी जेवण अकोले तालुक्यातून पाठवले आहे. अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं मुंबईत अन्न वाटपाचे काम सुरू आहे. अमृतसागर दूध संघाकडून मराठा आंदोलकांना मोठा पाठिंबा मिळाला आहे. दूध संघाच्या वतीनं सोळा ते सतरा हजार मराठा बांधवांसाठी लस्सी, ताक आणि पाण्याच्या बाटल्या घेऊन दोन गाड्या मुंबईकडे रवाना झाल्या आहेत. अमृतसागर दूध संघाचे संचालक मंडळ स्वतः मुंबईला जाऊन या वस्तूंचे वाटप करणार आहे. तसेच माजी आमदार वैभवराव पिचड हे देखील स्वतः उपस्थित राहणार असल्याची प्राथमिक माहिती आहे. मोठी बातमी आहे, लाडकी बहीण योजनेत राज्यात अनेक महिला लाभार्थी अपात्र ठरल्या आहेत. अकोले तालुक्यात तब्बल सहा हजार सहाशे एक्क्याण्णव लाडक्या बहिणी या अपात्र ठरल्या आहेत. त्यामुळे या अपात्र ठरलेल्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. तुमचे नाव पात्र यादीत आहे की अपात्र हे तपासण्यासाठी तुमच्या गावाच्या अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क केला तर तुमचे नाव तुम्हाला कळणार आहे. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यात हनी ट्रॅप प्रकरणाचा मोठा पर्दाफाश झालाय. सोशल मीडियावरून ओळख वाढवून एका व्यक्तीला प्रेमाच्या जाळ्यात ओढण्यात आलं आणि त्याच्याकडून लाखो रुपये लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला. अकोले पोलिसांनी सापळा रचून संगमनेर येथील महिलेला रंगेहात पकडला आहे. तर या प्रकरणात अकोले पोलिसांकडून तीन महिलांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गेले पाच दिवस सुरू असलेल्या अकोले आयडॉल या सिंगिंग स्पर्धेचा आज महाअंतिम सोहळा अकोले शहरात पार पडणार आहे. सह्याद्रीचा राजा गणेश मंडळाच्या वतीनं बाजीराव दराडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. गेले पाच दिवस झालेल्या चुरशीच्या स्पर्धेत अकोले तालुक्यातीलच नव्हे तर बाहेरूनही अनेक स्पर्धकांनी आपले गायन कौशल्य दाखवले आहे. आजच्या अंतिम फेरीत अकोले आयडॉलचा मान कोण पटकावणार याकडे संपूर्ण अकोलेकरांचं लक्ष लागलं आहे.
अकोले तालुक्यातील कळस बुद्रुक गावातील ग्रामस्थांनी मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या बांधवांच्या पाठीशी उभं राहून एक मदतीचा हात दिलाय. आंदोलकांना कोणी कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून हजारो पाण्याच्या बाटल्या आणि फळे मुंबईला पाठवण्यात आली आहेत. या मदतीमुळे आंदोलकांची ऊर्जा आणि मनोबल वाढलं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील मराठा आंदोलनानं आता टोक गाठला आहे. मुंबईचे रस्ते, रेल्वे स्थानक आणि मुख्य चौक आंदोलकांनी खचाखच भरले आहेत. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत मुंबई सोडणारच नाही असा पवित्रा मराठा आंदोलकांनी घेतला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी सर्व आंदोलकांना शांततेचं आवाहन केलं आहे, पण जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मुंबईतील हा लढा सुरूच राहील असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. सध्या व्हॉट्सॲपवर एक मेसेज मोठ्या प्रमाणात फिरत आहे, ज्यात तुमचे एस बी I YONO खाते आधार कार्ड लिंक नसल्यानं आज रात्री ब्लॉक होईल असा दावा केला जात आहे. सोबतच एक बनावट S B I Aadhaar update app download करण्याची लिंक दिली जात आहे. ज्यांनी हे ॲप डाउनलोड केले आहे त्यांची गोपनीय माहिती चोरीला गेली असून त्यांचे व्हॉट्सअप खाते हॅक झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बँकेने असा कोणताही मेसेज किंवा ॲप जारी केला नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळं नागरिकांनी अशा कोणत्याही मेसेजवर विश्वास ठेवू नये आणि कोणत्याही अज्ञात लिंकवर क्लिक करू नये. हा सायबर हल्ला असून यामुळे तुमची बँक खाती आणि वैयक्तिक माहिती धोक्यात येऊ शकते. मराठा आंदोलकांची अन्न पाण्याअभावी कोंडी केली जात असल्याच्या बातम्या समोर आल्यानं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आंदोलकांची अशी कोंडी करणं हे अमानवीय आणि लोकशाहीला विरोधी आहे. मागण्यांबद्दल वेगवेगळी मतं असली तरी मानवतेबद्दल वेगळे मत असू शकत नाही. सरकारनं तोडगा काढावा असं माकपचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी म्हटलं आहे. अकोले शहरात अगस्ती विद्यालयाच्या प्रांगणात मंगळागौर स्पर्धेच्या निमित्तानं महिलांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि त्यांच्या पत्नी पुष्पाताई लहामटे यांच्या संकल्पनेतून सलग दुसऱ्या वर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेकडो महिलांनी या सोहळ्याला उपस्थिती लावून पारंपरिक खेळांचा आणि उखाण्यांचा कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. मंगळागौर हा पारंपरिक सण आधुनिकतेच्या युगातही कसा साजरा केला जातो याचा अनुभव अकोलेकरांना आला. फुगडी, झिम्मा, पिंगा यांसारख्या खेळांनी मैदानावर उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.